होश, अधिवेशन संपलं बहुतेक असं वाटतंय, पण अजून घोषणांचा पाऊस किती दिवस पडणार आहे याचीही काहीही कल्पना नाही आहे. कारण जे तिथं त्या मंदिरात, आपण ज्याला मंदिर म्हणतो, विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, ते मंदिर म्हणतो, त्या मंदिरातलं जर त्या मंदिरातलं एका ठिकाणी येऊन आमदार असतील किंवा मंत्री महोदय असतील यांचं अधिवेशन संपलेलं दिसतंय आता. पण घोषणांचा पाऊस अजून किती दिवस सुरू होणार आहे याची काही कल्पना नाही. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण या अधिवेशन झालं, यात कुणाला काय मिळालं आणि कोण त्या मिळण्यापासून राहिलं याबाबतच चर्चा करणार आहोत आपण आता. तर कोणाला काय मिळालं पहिला बघूया. तर मुख्यमंत्र्यांना लाडकी बहीण मिळाली. त्या लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाचं हे म्हणून 1,500 पेन्शनही सुरू झाली, महिना 1,500 पेन्शनही सुरू झाली त्या लाडक्या बहिणीला. दुसरी गोष्ट, महिन्यात वर्षातून 3 वेळा 3 सिलेंडर मिळणार आहेत त्या बहिणीला लाडक्या. परत लाडक्या बहिणींना उच्च शिक्षणामध्ये फ्री शिक्षण झालेलं आहे, आनंदच आहे. या गोष्टी मिळायलाच हव्या होत्या, पण चांगलंच आहे. चौथी गोष्ट म्हणजे लाडक्या भावांनाही पेन्शन मिळणार आहे आता. जे 12वी झालेले आहेत, 12वीच्या पुढे झालेले आहेत, त्यांना टप्प्याटप्प्याने 6,000, 8,000, 10,000 अशी पेन्शन त्यांनाही मिळणार आहे. चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांना आनंदाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांना शेती बिलमध्ये माफी दिलेली आहे. शेतीचं लाईट बिल जे येतं तर ते सगळं पूर्ण माफ केलेलं आहे. खूप भारी वाटलं. शेतकऱ्यांचाही विचार हे सरकार करत आहे, सर्वसामान्यांचं सरकार. परत 17 लाख कर्मचारी जे ज्यांना पगार कमी होता आजपर्यंत, 17 लाख कर्मचारी जे महाराष्ट्र राज्याच्या अखत्यारीत येतात, तर त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढ दिलेला आहे. महागाई भत्ता ज्यांना पगार कमी होता त्याच्यामुळे त्यांना आता वाढीव दिलेला आहे पगार त्यांना. परत अजून काय केलं घोषणा, अजून वारकऱ्यांना, शेवटी वारकऱ्यांना घोषणा झाली. वारकऱ्यांना पेन्शन, जे पायी पायी वारकरी जातात तर त्या पायी जाणाऱ्या वारकऱ्यांना पेन्शन जाहीर केली. परत जे सिटीमध्ये राहतात, ज्यांना मुंबई आणि उपनगरामध्ये राहतात, तर त्यांना डिझेल 2 रुपये स्वस्त केलं त्यांच्या गाड्यांसाठी आणि पेट्रोलमध्ये 60 ते 80 पैशापर्यंत सूट दिलेली आहे, तिथं पण सूट केलेली आहे. अशा या भरघोस योजना या अधिवेशनामध्ये जाहीर केल्या गेल्या. आता कोण काय मिळण्यापासून राहिलं तर दिव्यांग राहिले. दिव्यांगांना फक्त एक गोष्ट मिळाली, 34,400 घरं. ती कधी पूर्ण होणार, कधी ते त्यात दिव्यांग राहायला जाणार आणि कधी तो शांत झोप स्वतःच्या घरात घेणार हेच माहीत नाही आहे.
कारण एक 2-4 महिन्यात घर पूर्ण होईल असं तर एवढी फास्ट तर योजना नाही आहे. आणि फक्त जवळजवळ 60 ते 80 लाख दिव्यांग आपल्या महाराष्ट्रात राहतात, पण 34,400 घरं कोणाला पुरणार आहेत हेही सरकारने उत्तर द्यायला हवं होतं त्याचं. परत रिक्षा ई रिक्षाला थोडी रक्कम दिली, पण ज्या मेन मागण्या होत्या त्याच्याकडे साधं लक्षही दिलं नाही किंवा त्याच्यावरती चर्चाही झालेली नाही आहे. म्हणजे 3 महिन्यातून एकदा पेन्शन येते दिव्यांगांची, तर ती दरमहा 5 तारखेला यावी अशी एक मागणी होती बच्चूभाऊंची. म्हणजे जसं आमदारांचा पगार होतो, जशी आमदारांची पेन्शन होती 5 तारखेला, किंवा जसं या 17 लाख कर्मचाऱ्यांचा पगार 5 तारखेला होतो, तसाच दिव्यांगांचाही पगार किंवा पेन्शन, काही ठिकाणी पगार म्हटलं जातं, काही ठिकाणी पेन्शन म्हटलं जातं, तर ते 5 तारखेला व्हावं अशी एक अपेक्षा होती. तर त्याच्यावरही फक्त 5 तारखेपर्यंत आम्ही करू, म्हणजे जुलैच्या 5 तारखेपर्यंत आम्ही करू बोलले, पण ठराविक एक 2-4 जिल्हे सोडले तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत पैसे किंवा पगार जमा झालेला नाही आहे. तर ही गोष्ट झाली. परत मागणी होती की आंध्र प्रदेशच्या धर्तीवर किमान 3000 तरी पेन्शन व्हावी, किमान 3000 पेन्शन या अधिवेशनात करावी अशी अपेक्षा होती की डबल पेन्शन व्हावी, 1500 आहे ती 3000 पेन्शन व्हावी अशी अपेक्षा होती. त्याच्याबद्दलही कोणतीच एक शब्द, चकार शब्दही मुख्यमंत्री असतील किंवा अजित पवार असतील अर्थमंत्री यांनी काढला नाही, किंवा समाज कल्याण मंत्री असतील त्यांनी काढला नाही, तेही सोडलं. परत त्याच्यावर जो अधिवेशन सुरू असतानाच अपंग जनता दलाचा मोर्चा गेला, मंत्रालयापर्यंत जाणार होता तर तो मधीच अडवला. पण बाकीचे जे मोर्चे जातात किंवा बाकीचे जे आंदोलन होतात त्यांना अडवत नाही तुम्ही, पण जे दुबळे आहेत, जे तुम्हाला प्रतिकार करू शकत नाहीत त्यांना तुम्हाला अडवणं सोपं असतं, त्यांना तुम्ही पोलीस गाडीत घालून सहज नेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं आंदोलन मोडीत काढलं. का तर ते 5000 पेन्शन, कमीत कमी 5000 पेन्शन दिव्यांगांना व्हावी. आंध्र प्रदेशला 6000 आहे तर किमान महाराष्ट्रात 5000 पेन्शन व्हावी अशी त्यांची एक मागणी होती, तर तेही आंदोलन मोडीत काढलं तुम्ही. म्हणजे या अधिवेशना काळात एवढ्या गोष्टी केल्या तुम्ही की पेन्शन 5 तारखेला जमा, दरमहा 5 तारखेला करायची फक्त घोषणा केला तर नाहीतच, 3000 पेन्शन करा मत होतं तर 3000 पेन्शनही केलं नाही तुम्ही, त्याच्याबद्दलही चकार शब्द काढला नाही. परत आंदोलन किंवा आमचा मोर्चा, एखादा छोटासा मोर्चा येत होता तर तोही मोर्चा मोडीत काढला. परत जे लोकसभा इलेक्शन लागली आता 2024ची, त्याच्या आधी आयुक्तांनी एक परिपत्रक काढलं होतं म्हणा किंवा अध्यादेश काढला होता, दिव्यांग आयुक्तांनी काढला होता की पूर्ण महाराष्ट्रात ज्या काही बसेस आहेत, ज्या काही बसेस फिरतात, म्हणजे महामंडळाच्या असेल किंवा शिवशाही असेल किंवा शिवांजली असेल, महात्मा ज्योती असेल, या अशा सगळ्या अनेक 10 ते 12 प्रकारच्या एसट्या फिरतात आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर त्या एसट्यांमध्ये दिव्यांगांना फ्री प्रवास केला होता त्यांनी, असं परिपत्रक काढलं होतं की फ्री प्रवास करतोय म्हणून, पण त्याच्या GRचं काय झालं त्याच्याबद्दलही चकार शब्द काढला नाही. किंवा ते म्हणजे 40% वरील असेल तर त्याला पूर्ण प्रवास फ्री होता आणि 65% वरील दिव्यांग असेल त्याच्यासोबत येणाऱ्या व्यक्तीला 75% सूट देणार होते. असं म्हणजे seater, mini seater, mini sleeper आणि स्लीपर कोच अशा तिन्ही बसेसमध्ये दिव्यांगांना फ्री प्रवास दिला जाणार होता. पण याच्याबद्दलही चकार शब्द या त्रिकूट सरकारने काढला नाही. म्हणजे जे समाज कल्याण मंत्री असतील किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अर्थमंत्री अजित पवार असतील किंवा आमचे लाडके मुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदे यांनी चकार शब्दही काढला नाही. या तीन गोष्टीत या एवढ्या चार गोष्टी झाल्या. पाचवी गोष्ट म्हणजे अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये जे पिवळं रेशन कार्ड आहे तर त्यामध्ये दिव्यांगांचा सामील करून घ्या म्हणून अशी एक मागणी होती, तर याही केली नाही. पण यांना बघा आता मी फरक जाणवून देतोय. लाडक्या बहिणीला 1,500 पेन्शन थेट केली, पण दिव्यांगांची 1,500 पेन्शन व्हायला 75 वर्ष लागली. किती? 75 वर्ष म्हणजे 300 रुपये, मग 600 रुपये झाली, मग 900 झाली, मग 1000 झाली, मग आत्ता 1,500 झाली आहे. कुठं 2022-23 मध्ये ती 1,500 झाली आहे. त्या 1,500पर्यंत याला दिव्यांगाला 75 वर्ष वाट बघावे लागले. पण मुलींना असेल किंवा लाडक्या बहिणीला, एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणींना एका झटक्यात 1,500 पेन्शन झाली. बरं, शिक्षणासाठी दिव्यांगांना शिक्षणासाठी थोडी सूट द्यावी, फ्री करावं शिक्षण असं मागणी कित्येक दिवसाची आहे. कारण दिव्यांगांची परिस्थिती गरीब असते किंवा दिव्यांगांचे आईवडील त्यांना ते दिव्यांग असतात म्हणून त्यांना जास्ती शिकवू बघत नाहीत, म्हणून दिव्यांगांनाही शिक्षण फ्री करावं असं म्हणून एक 15 ते 20 वर्ष झाली मागणी होती. पण त्याच्याकडेही साधा का लक्षही दिलं नाही या चंद्रकांतदादा पाटलांनी, शिक्षण मंत्र्यांनी. पण मुलींना थेट सगळे उच्च शिक्षणाचे सगळे शिक्षण फ्री करून दिलं. हे हा फरक म्हणजे एखाद्या समाजाकडे बघण्याचा आणि दुसऱ्या समाजाकडे बघण्याचा फरक हा आहे. परत चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही <clears throat> जे काही महिलांना ST प्रवासात निम्म केले पण दिव्यांगांना फ्री करता येत नाही. किती दिव्यांग फिरतात हो STतून, असे जे गरज असतं, ज्यांना गरजवंत असतात ते फिरतात. पण तुम्ही बघितलंय का बाकीचे जे टाइमपाससाठी किती फिरतात आणि दिव्यांग गरजेसाठी फिरतात? कारण त्यांना अगोदरच एकदा जाईपर्यंत त्यांची नाकी नऊ येतात आणि ते तुम्हाला ST प्रवास फ्री केल्यामुळे काय बिघडत होतं असं. हे झालंच. परत दिव्यांगांची पेन्शन 1 रुपया वाढली नाही, पण महागाई भत्ता ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना 40,000, 50,000, लाख, 2 लाख पर्यंत पगार आहे त्यांना महागाई वाढली, त्यांचा खर्च होत नाही आहे, म्हणजे त्यांचा खर्च भागत नाही आहे. त्यांना गॅस महाग झाला, त्यांना तुमचं भाजीपाला महाग झाला, त्यांना इलेक्ट्रिसिटी बिल महाग झालं, त्यांना पेट्रोल डिझेल महाग झालं, त्यांना कडधान्य महाग झाली, त्यांना कपडा लत्ता अन्न वस्त्र निवारा महाग झाला. पण दिव्यांगाचे 1,500 पेन्शन म्हणजे 500 रुपये पेन्शन, 500 रुपये 10 दिवसाला येते, एक दिवसाला 50 रुपये येते, तरी ते 50 रुपयात त्याचं सगळं भागून म्हणजे महिन्याभराचा खर्च 1,500 मध्ये भागून त्याचे 1000 रुपये उरतात बहुतेक, असं वाटतंय सरकारला वाटतं. आणि 40,000 कमीत कमी एखाद्या शिपायाला किंवा एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याला 40,000 किमान पेन्शन असते. 40,000 म्हणजे कमीत कमी 1,200 ते 1,300 रुपये पेन्शन पगार झाली दररोजची. पण तोही त्याला दररोजचा पगार पुरवणार म्हणून त्यांना आणि 4% महागाई भत्त्यात वाढ केला. 4% म्हणजे 40,000ला 4% किती होतात बघा तुम्हीच हिशोब लावा. एवढं गणित माझं पक्क नाही आहे की मी हिशोब करावं. 4% महागाई भत्ता वाढ केला, त्यांचे पगार आणि 4% वाढले, म्हणजे त्यांना महागाई आहे पण इकडं नाही आहे. मग ह्या सगळ्या घोषणांचा पाऊस अजून किती दिवस होणार आहे? कारण अधिवेशन होऊन तर आता 5 ते 8 दिवस उलटून गेलेले आहेत, पण अजूनही घोषणांचा पाऊस सुरू आहे. म्हणजे लाडका भाऊ अधिवेशनानंतर लाडका भाऊ आला, परत तुमचं वारकऱ्यांना आलं, परत अजून किती घोषणा होणार आहेत हेच समजत नाही आहे की ही फक्त हे इलेक्शन पुरतं चालू आहे किंवा इलेक्शन येते म्हणून तोंडावर चालू आहे. बरं, इलेक्शन येते म्हणून तोंडावर तुम्हाला 80 लाख दिव्यांग दिसले नाहीत का? 80 लाख दिव्यांगांच्या घरी असणारे मेंबर दिसले नाहीत का मतदान करणारे? म्हणजे 80 लाख गुणिले 2 जरी केलं तरी सुद्धा 1,60,000, 1,60,000 राहू दे, 1 लाख मतदान दिसलं नाही का तुम्हाला? 1 लाख म्हणतोय मी, 1 कोटीच्या वरती, 1 कोट वरती काहीतरी मतदान होतं, पण तेवढं तरी मतदान तुम्हाला दिसलं नाही का? की फक्त 17 लाख कर्मचारी दिसले की महिला दिसल्या? महिलांनाही दिलंय 1,500 पेन्शन, पण त्याला तर राखीव बजेटमध्ये किती दिले? 10,000 दिले, 10,000 कोटी दिले, पण ते 10,000 कोटी किती महिने पुरणार आहेत? 4 महिने पुरणार आहेत, म्हणजे 4 हप्ते येणार आहेत येणारा. त्याच्या पुढचा प्रयोजन काय तुमचं? तिजोरीत एवढा खडखडाट असताना एवढ्या मोठमोठ्या घोषणा करण्याचं धाडस होतं तरी कसं? बरं, एवढ्या मोठमोठ्या घोषणा करण्याचं धाडस होतं, तसंच दिव्यांगांनाही करायचं होतं, तसंच दिव्यांगांनाही करायचं होतं. दिव्यांगांना किमान 5,000 पेन्शन करायची होती, दिव्यांगांना सरसकट अंत्योदयमध्ये घ्यायचं होतं पिवळ्या रेशन कार्डमध्ये, परत दिव्यांगांना बसमध्ये फ्री प्रवास द्यायचा होता. इतका असा किती लोड पडणार होता तुम्हाला? जर एवढं पूर्ण महाराष्ट्रातल्या घरटी 2-2 महिलांना तरी आता तुम्ही लाडकी बहीण करून घेतलाय, तर तेवढ्या याचं प्रेशर पडत नाही आहे. मग दिव्यांगांचं असं किती प्रेशर पडलं असतं तुमच्या तिजोरीवरती? हाही प्रश्न पडतो मनात. परत अजून जे गॅस सिलेंडर दिलाय, बरं, दिव्यांग किती दिव्यांगांच्या घरी महिला येतो आणि किती दिव्यांगांच्या घरी महिलांच्या नावावरती रेशन गॅसचं कार्ड आहे, ज्यांना तुम्ही महिन्याला वर्षाला 3 सिलेंडर देणार आहे, म्हणजे त्याचाही फायदा दिव्यांगाला नाहीच आहे. ठराविक मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या दिव्यांगांना फायदा होणार आहे, पण बाकीच्यांचं काय? बाकीच्या दिव्यांगांचं काय? परत जे योजना येतात, कर्जमाफी देता तुम्ही, परत जे इतर मागासवर्गीयांना भरीव तरतूद दिला तुम्ही तिथं, पण त्यांना बिनव्याजी 10 लाखापर्यंत कर्ज देता. परत तुमचं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून मराठ्यांना बिनव्याजी कर्ज देता, उपलब्ध करून देतो तिथून तुम्ही, पण दिव्यांगांना देताना 5 लाख जरी द्यायचं तर तुम्हाला 6% व्याजदर आठवतं, 10 लाख द्यायचं तर 8% आठवतं, 10 लाखाच्या वरती गेलं तर 12% आठवतं कर्ज व्याजदर तुम्हाला. पण दिव्यांगांना फ्री द्यायला अडचण आहे तुम्हाला पैसे, म्हणजे त्याला धंदा करायला किंवा त्याला एखाद्या काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करायला त्याला तुम्हाला द्यायला अडचण आहे, पण हे बाकीच्यांना तुम्हाला सहज देता तुम्ही उपलब्ध करून.
खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तर या साऱ्या एवढ्यासारख्या गोष्टी होत्या की जसं एवढं तुम्ही तिथं त्यांना देताय, म्हणजे <clears throat> महिलांना लाडकी बहीण करून घेतला, भावांना उच्च शिक्षित भावांना तुम्ही तिथं दिला, पण त्यात दिव्यांग महिला येतात का हो? दिव्यांग महिलांना तुम्ही देतच नाही, कारण संजय गांधीची पेन्शन चालू आहे त्यांना. मुलांना पण देत नाही तुम्ही, कारण का मुलं संजय गांधीची पेन्शन घेत आहेत. म्हणजे याच्यातला कुठला लाभ दिव्यांगांना झाला हे तरी आम्हाला सांगून द्यावं तुम्ही. यातला एकही लाभ झालेला दिसत नाही आहे. पण यातला लाभ व्हावे अशी अपेक्षा होती, निदान महिन्याला पेन्शन तरी यावी अशी अपेक्षा होती किरकोळ, तीही होत नाही आहे. 3-3 महिन्यातून एकदा, तुमचं महिन्याला 5 तारखेच्या 6 तारखेपर्यंत जर पगार आला नाही तर तुमचं वरखाली होतो जीव. म्हणजे मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा विचारेन की तुम्हाला होत नाही का हो वरखाली जीव, तुमचा पगार झाला नाही की तुमचा, किंवा हे 17 लाख कर्मचारी असतील यांनाही विचार नाही माझं, तुमचं 5 तारखेला जर पेन्शन पगार आला नाही तुमचा तर तुम्हाला किती वरखाली होतो जीव. पण इथं 3-3 महिने तो 1,500 रुपयात भागवतो, 4,500 येतात 3 महिन्याचे, कोणाला 3,000 येतात, कोणाला 1,500 येतात, कोणाला 4,500 येतात, अशीच परिस्थिती आहे सगळी. तर आमची एक मागणी होती की किमान एवढं तरी द्यायला हवं होतं. एक 4-5 गोष्टी होत्या आमच्या, तर तेवढ्या तरी द्यायला हव्या होत्या, कारण यात दिव्यांग समाजाचं खूप हाल आहे आणि त्रास आहे आणि तो बघवत नाही, त्याच्यामुळे हे आवाज उचलण्याचा प्रयत्न असतो. मग तुमच्या विरोधात भूमिका घेतली तर मग तुम्हाला आणि परत वाईट वाटतं की आम्ही एवढं करून पण आणि हेच करतात, असंच करतात, तसंच करतात. पण दिव्यांगांसाठी तुम्ही दिले काय? मला एक सांगा, जे तुम्ही आता तुम्ही सत्तेत एकनाथजी शिंदे सत्तेत आल्यापासून महागाई भत्ता किती वाढ केला 17 लाख कर्मचाऱ्यांचं त्या, पण दिव्यांगांची पेन्शन किती वेळा वाढवली हेही सांगा तुम्ही, याचाही फरक जाणून दाखवून द्या आम्हाला. एकदाही नाही, पण त्यांचं मात्र 2 वेळा, किमान 2 वेळा तरी झालेला आहे महागाई भत्त्यात वाढ. आम्हाला त्यांचं होण्याबाबत ना नाही आहे, त्यांना करू नका असं म्हणत नाही आहे मी, पण ज्याला तुम्ही त्यांना देताय ना न्याय, त्याला आम्हालाही द्या, आम्हालाही न्याय द्या, आणि जे आमच्या हक्काचं आहे ते द्या म्हणतोय. म्हणजे बघा तुम्ही जे बजेट आहे तुमचं, जे अजित पवारांनी बजेट मांडलं, म्हणजे सुटकेस भरून बजेट मांडलं, ते सुटकेस पूर्ण रिकामी केली, पण त्या सुटकेसेतला आम्ही आमच्या हक्काचं मागत होतो. म्हणजे नवीन योजना आम्हाला आणून द्या म्हणत नव्हतो. म्हणजे नवीन योजना जशी तुम्ही ladki bahan Yojana आणली, ladka Bahu योजना आणली, किंवा जे गॅस सिलेंडरची योजना आणली, ही या योजना तुम्ही आणल्यात, पण आम्ही योजना मागतच नव्हतो, आम्ही आमच्या हक्काचं मागत होतो. म्हणजे आता हे शेवटला मी सांगतोय, पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण मुद्दे माझे समजावून सांगितल्यानंतर मी सांगतोय. तर बघा, आमच्या हक्काचं म्हणजे आता अजित पवारांनी बजेटमध्ये की 100 रुपये खर्च केले असं धरूया आपण, 100 रुपये, तर त्या 100 रुपयातला आमचा वाटा किती आहे हो? 5% आहे. किती? 5%. 5% म्हणजे 100 रुपयातले 5 रुपये होतात. पण 5 रुपयातले आमच्यावर किती खर्च केले हो तुम्ही?
34,000 घरांना किती लागतात पैसे? देतात 1,20,000 तुम्ही, म्हणजे किती झाले 34,000 घराचे? बरं ते झालं, रिक्षाला थोडे दिले, पण 1% रक्कम फक्त 1,000 कोटी खर्च केलेले, फक्त 1,000 कोटी काहीतरी खर्च केले आमच्यावरती. तसं करायला पाहिजे 25,000 कोटी, म्हणजे बाकीचे जे 1% सुद्धा आमच्यावर तुम्ही खर्च केले नाही आमच्या वाटणीचं. म्हणजे असा नियमच आहे, असा कायदाच आहे जो बनवला गेला आहे. तुम्हीच जे सत्ताधारी पार्टी असतील, विरोधक असतील, म्हणजे आज जे सत्तेत आहेत ते काल विरोधात होते, काल विरोधात होते ते आज सत्तेत आहेत, यांनीच तुम्हीच एकत्र बसून तो कायदा बनवला आहे की सगळ्या बजेटमधला 5% निधी हा दिव्यांगांसाठी खर्च केला जाईल. मग माझं विचारणं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे म्हणतात एकनाथजी शिंदे, तर तुम्ही कसं न्याय दिलाय तुम्ही हे दिव्यांगांना? तर दिव्यांगांना न्याय दिलाच नाहीये तुम्ही. अजित पवारांना पण अर्थमंत्री म्हणजे 9 वेळा 10 वेळा अर्थसंकल्प मांडणारे चाणक्य म्हटलं जातं त्यांना, पण हे कुठले चाणक्य आले असं माझा प्रश्न पडतो, मला प्रश्न पडतो मनात. कारण का जर चाणक्य असते तर त्यांनी समसमान दिलं असतं सगळ्यांना, म्हणजे ज्याच्या हक्काचं आहे त्याला ते सगळं दिलं असतं, ज्याच्या हक्काचं जेवढं आहे त्याला तेवढं दिलं असतं. जर आमच्या हक्काचं आम्हाला दिलं मिळालंच नाही आहे, आमच्या हक्काचं काय मिळालं सांगा तुम्ही? 25,000 कोटी आमच्यावर खर्च करायला हवे होते, पण तुम्ही किती कोटी खर्च केला हे तरी सांगा आम्हाला. याचं उत्तर अजित पवारांनी दिलंच पाहिजे, एकनाथजी शिंदेंनीही दिलंच पाहिजे आम्हाला याचं उत्तर. आमच्या हक्काचं आहे ते तरी द्या. आम्ही एक्स्ट्रा तुमचे, आम्ही कुठल्या कृषी विभागाचं मागितलं का, आम्ही जे बालविकास मंत्री महिला व बालकल्याण विकास मधलं मागितलं का, शिक्षण विभागातलं मागितलं का, गृह मंत्रालयातलं मागितलं का, परिवहन मंत्रालयामधलं मागितलं, परिवहन विभागातलं मागितलं का, आणि कुठलं मागितलं? आम्ही कुठलंच मागत नाही आहोत. आम्ही आमच्या ज्या हक्काचं आहे तेच आम्हाला द्या म्हणतोय, पण तेही तुमचं द्यायची दानत नाही असं दिसतंय. किंवा तुम्हाला बाकीच्यांना देताना तुमचे हात असे मोठे होतात, पण आम्हाला देताना हात तुमचे आकसतात का, हाच मोठा प्रश्न पडतोय, हाच मोठा प्रश्न पडतोय. कारण आमच्या हक्काचं आहे तेवढं सुद्धा तुमची द्यायची इच्छा नसेल तर आमची काय इच्छा असेल तुम्हाला चांगलं म्हणण्याची? आम्ही का तुम्हाला चांगलं म्हणू? तुम्ही जर आमच्याच हक्काचं आम्हाला देत नसाल तर आम्हाला वाईट वाटणारच, आम्हाला चुकीचं, आम्ही तुमच्या बाबतीत चुकीचा विचार करणारच. आणि वरून तुम्ही पत्रकारांसमोर येऊन किंवा मीडियासमोर येऊन म्हणताय की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांच्या हक्काचंच तुम्ही सर्वसामान्यांना देत नसाल तर मग कसलं सर्वसामान्यांचं सरकार आहे? मी खरंच खूप आत्मीयतेने बोलतोय की खरंच आम्हाला वाईट वाटलं की आमच्या हक्काचं न देता आमच्याच हक्काचं काढून आमच्या वाटणीचं, म्हणजे आमच्या वाटणीला जी चतकुर भाकरी येत होती तर त्या चतकुर भाकरीतलाही एक घास आमच्यापाशी ठेवला आणि बाकीची सगळी भाकरी तुम्ही बाकीच्यांच्यात वाटून टाकली. बरं, वाटून टाकली याबद्दल आम्हाला काही वाईट वाटलं नाही, पण जे आमच्या हक्काचं होतं ते आम्हाला द्यायला हवं होतं तुम्ही. हेच सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.